आज आपण दह्यापासून चार प्रकारची वेगवेगळ्या स्वादाची लस्सी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग लस्सी बनवायला घेऊ. इथे मी दही घेतलेलं आहे. हे मार्केटमधून आणलेलं दही आहे आणि फ्रेश दही आहे. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा दूध घालायचं आहे, एक चमचा साखर, ह्यामध्ये थोड्या आठ दहा केशरच्या काड्या घालायच्या आहेत. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर ह्या दुधाला चांगला केशरी रंग येणार. आता आपण लस्सी करायला घेऊ. आपल्याला इथे साधी नेहमीची रेग्युलर लस्सी बनवायची आहे. त्यासाठी इथे एक कप दही घ्यायचं आहे, तीन टेबलस्पून साखर घालायची आहे, दोन आईस क्यूब घालायचे आणि रवीने चांगलं घुसळून घ्यायचं आहे, नाहीतर मग मिक्सरला लावून घेतलं तरीसुद्धा चालेल. दही घुसळून झालं आहे. आता आपण ग्लासात काढून घेऊया. ही आपली नेहमीची लस्सी तयार झाली. ही आपली नेहमीची लस्सी तयार झाली. आता आपण खारी लस्सी बनवूया. त्याला खारी लस्सी किंवा नमकीन लस्सीसुद्धा म्हणतात. त्यासाठी इथे एक कप दही घ्यायचे आहे, दोन तीन पानं पुदिना, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा सेंधव मीठ, पाव चमचा साधं रेग्युलर मीठ. थोडं ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, एक आईस क्यूब घालायचं. हे सगळं मिक्सरला फिरून घ्यायचं. मिक्सरला फिरून घेतलं, आता ग्लासात काढून घेऊया. ह्यावर थोडी काळी मिरी घालायची. आपली खारी लस्सी किंवा नमकीन लस्सी तयार आहे. केशर लस्सी करायला दोन काजू, दोन बदाम आणि दोन पिस्ता क्रश करून घेते. हे ड्रायफ्रूट्स क्रश करून घेतले, हे दोन दोन आहे प्रत्येकी, ते घालून घ्यायचे. एक कप दही, दोन ते तीन चमचे साखर, तीन चमचे साखर घेतली. केशरचं दूध तीन ते चार चमचे, पाव चमचा वेलची, दोन आईस क्यूब. हे मिक्सरला फिरून घ्यायचं. केशर लस्सी मिक्सरला फिरून झाली. आता ह्या ग्लासमध्ये काढून घेते.
यामध्ये वर थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे, एक बर्फ घालायचा. केशर लस्सी तयार आहे. आता आपण पियुष बनवूया. पियुष बनवायला मी तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यासाठी एक कप दही घेतलं आहे, दोन काजू आणि दोन बदाम क्रश केलेले दोन चमचे घातले, पाव चमचा वेलची पावडर, तीन चमचे साखर, साखर तीन चमचे घेतली आहे, केशर दूध एक चमचा श्रीखंड घेतलेला आहे, हे साधं नॉर्मल श्रीखंड आहे, एक टेबलस्पून घातलेला आहे, दोन तीन आईस क्यूब, बर्फाचे तुकडे. आता हे सुद्धा तसंच मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता इथे एका बाउलमध्ये मी दूध घेतलं आहे, हा ग्लास घेतला आहे. ह्या ग्लासच्या वरच्या कडेला ग्लास डीप करून घेते, म्हणजे त्याला थोडं दूध लागेल. हे आपल्याला थोडं गार्निशिंग करण्यासाठी म्हणून दूध लावून घेतलं आहे. इथे मी ऑर्गॅनिक साखर घेतली आहे, ही दुकानात मिळते, ब्राऊन साखर असते ही, ही घेतली आहे. तर ही मी अशी ह्या ग्लासच्या कडेला लावते. पियुषसाठी दही मी मिक्सरला फिरून घेतलं होतं, ते आता ह्या ग्लासामध्ये ओतून घेऊया. ह्यामध्ये वर ड्रायफ्रूट्स घालायचे, वर थोडं श्रीखंड ला आपलं पियुषसुद्धा तयार आहे. आपले चार लस्सीचे प्रकार तयार झाले आहेत. ही केशर लस्सी, केशर लस्सी प्यायल्यावर आपलं मन एकदम तृप्त होऊन जाईल. ही खारी लस्सी, ह्यामध्ये साखर घालत नाही, मीठ आणि सेंधव मीठ घालतात. ही लस्सी प्यायल्याने जेवलेलं जेवण डायजेस्ट होईल. ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी ही लस्सी एकदम बेस्ट आहे, कारण ह्यामध्ये साखर लागत नाही. जेवल्यानंतर आपण ही लस्सी पिऊ शकतो. ही लस्सी रेग्युलर लस्सी जी आप-, कधीही आपल्याला तहान लागली, थंड काही प्यावंसं वाटलं की जी पितो ती ही लस्सी आहे. हे पियुष, ह्यामध्ये मी श्रीखंड मिक्स केलं आहे, वेलची घातली आहे, ड्रायफ्रूट्स आहेत आणि डेझर्ट म्हणून हे आपण पिऊ शकतो. हे प्यायल्यावर सुद्धा आपलं मन एकदम तृप्त होऊन जातं. ह्यावर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. अशी ही चार प्रकारची दह्यापासून लस्सी तयार झाली आहे.
पियुषमध्ये श्रीखंड घालायचा आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या स्वादाची लस्सी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.